झी चोवीस तासच्या मोहिमेचं विरोधकांनी कौतुक केलंय. झी चोवीस तास सरकारला आरसा दाखवतंय अजय चौधरींनी म्हटलंय. झेडपीच्या शाळा दुरवस्थेबाबत झी चोवीस तासनं मोहीम सुरू केली आहे आणि या मोहिमेबाबत झी चोवीस तासचं विरोधकांनी कौतुक केलंय. शिक्षणाच्या सुविधा नेमक्या कुठे आहेत? अजय चौधरींनी अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले आहेत. सरकार केवळ घोषणा करतंय आणि सामान्यांकडे दुर्लक्ष होतंय असं त्यांनी म्हटलंय.
वाचून घे.
तर अजय चौधरी यांच्याबरोबर याच संदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कपिल राऊत.
नंतर षटकोन.
आपल्यावर अजय चौधरी आहेत आणि झी मीडियाने ज्या बातम्या दाखवलेल्या आहेत शाळा शिक्षण बद्दल, त्याबद्दल आपण बातचीत करूया. सर, झी मीडियाने एक मोहीम छेडलेली आहे का शाळेमध्ये अनेक ठिकाणी गळती सुरू आहे, पाऊस सुरू आलेला आहे, मुलांना बसायला जागा नाही आहे, धोका, मुलांच्या जीवाला धोका आहे, अशी सिरीज तुम्ही बघितली असेल, काय बोलता त्या सिरीजबद्दल?
अशा अनेक शाळा आहेत <clears throat> ज्यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. जिल्हा परिषदेच्या आहेत, <clears throat> पंचायतीच्या आहेत, मुंबईतल्या काही शाळा आहेत, परंतु याच्यामध्ये दुर्लक्ष केलं जाते. राईट ऑफ एज्युकेशन आहे, <clears throat> कायदा केला आहे, पण शिक्षणाच्या सुविधा कुठे दिल्या जातात? अनेक ठिकाणी शाळा सुरू झाल्या तरी पण पाठ्यपुस्तकं मिळाली नव्हती. अनेक ठिकाणी ड्रेस कोड करणार म्हणून सांगितलं होतं, ते कपडे देखील वेळेवरती मिळाले नव्हते. हे सरकार निव्वळ घोषणा करते आहे, परंतु सर्वसाधारण जनतेकडे, गोरगरिबांकडे, विद्यार्थ्यांकडे या सरकारचं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि आपण जे काय दाखवत आहेत, जो आरसा दाखवत आहेत या सरकारला, त्याबद्दल मी झीचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण असंच काम आपल्याकडनं अपेक्षित आहे. कुठल्याही राजकीय भूमिका न घेता सर्वसामान्यांच्या व्यथा आपण मांडल्या, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो.
हे होते अजय चौधरी. अशा अनेक शाळा आहेत जिथे अशीच दुरवस्था आहे आणि ह्याकडे शासनाचं किंवा सरकार लक्ष नाही असंच त्यांनी सांगितलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोमेशसह Kapil Raut, Zee Media, Mumbai.
Zee चोवीस तास.